मंडळी, आत्ता पसारा भरायला चालू आहे. सध्या लाकडं भरलीत गाडीमध्ये. पसारापेक्षा जास्त सरपणच झालंय आमच्या. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये. आशा करतो की सर्वजण मस्त मजेत आणि आनंदित असाल. मी पण मस्त मजेत आहे. तर मंडळी, आत्ता संध्याकाळचे सहा वाजले, दिवस पूर्ण मावळून गेला आहे. माझ्या पाठीमागं पाहू शकता पसारा भरायला चालू आहे. आपला पट्टा पडलेला नाही. हा ब्लॉग फक्त तुम्ही कंटिन्यू करा, थोडा स्किप करू नका. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला आपण आपल्या ब्लॉग ब्लॉगला सुरुवात करूया. तर मंडळी, आपला पट्टा पडलेला नाही. आता ही टोळी भरली. इथून आपण कर्नाटकमध्ये शिवणी गावामध्ये ऊस तोडायला आहोत सध्या. आता इथून पसारा भरून आपल्याला नांदेडला जायचं आहे, म्हणजे जवळपास एकशे पंचेचाळीस किलोमीटर लांब जायचं आहे आणि अख्खी रात्र आता नाईट गाडीमध्ये आपल्याला घालवायची आहे. तर सध्या पसारा वगैरे भरायला चालू आहे. चला तर तुम्हाला दाखवतो थोडं मी. मंडळी, आत्ता पसारा भरायला चालू आहे. सध्या लाकडं भरलीत गाडीमध्ये. पसारापेक्षा जास्त सरपणच झालं आहे आमच्या टोळीत. बांधा बांधी ती चालू आहे अजून राहिलेली. आता इथून आपल्याला नांदेडला जायचं टोळी घेऊन.
ज्याची त्यांना आत्रा एक एक तुमच्या जवळ आहे ते बाहेर काढून टाकायचे पक्षी बघा. पुन्हा ताडपत्रे अजिबात निघणार नाहीत बघा.
तर हे पाहू शकता, हे बघा सरपणाची गट्टी आहे ती. पट्टा पडला नाही अजून. नांदेडला जायचंय, तिकडं फड आहेत, तिकडून ऊस आपल्याला ह्याच कारखान्याला आणायचा आहे विलासला.
टाका टाकायला का?
तर मंडळी, हे आहेत सगळे येड्या भोकाचे लेबर. दहा टायर मध्ये पल्सर घालायला चालू आहे सध्या.
अरे इथं उचलत नाही रे ते सायलेन्सर
उचलत आहे रे,
मामा कोण सायलेन्सर अडकले गाडीचं.
उचलत आहे रे.
ड्रायव्हर लय मोठपण करायला, ड्रायव्हर लय भूषण करायला.
ड्रायव्हर लय भूषण करायला म्हणा, त्यांची मालकीन म्हणाली. नाही तर काय कर, तू पल्सर घेऊन ये, ह्याला ट्रक घेऊन जाऊ दे दहा टायर पुढे.
वायर बांधा बरं आधी. वायर बांधा, वायर बांधा आधी फडक्यात.
मला वाटलं होतं मंडळी पटा पडन म्हणून जाताना घरी, काही आशा दिसा नाही त्याची, कारण संध्याकाळ झाली, दिवस मावळ आहे, त्याच्यामुळं थोडं हे डिम दिसायला लागले, जरा फ्लॅश नाही आपल्याकडे, त्याच्यामुळं थोडं व्हिडिओमध्ये समजून घ्या. तर आता निघायचं आहे आपल्याला नांदेडला थोड्याच वेळामध्ये. हे पाहू शकता आम्ही राहिलेली जागा, कोपी वगैरे सगळ्यांनी काढल्यात. हे असं सगळं लेकरं भोंगळे झोपलेत, आमचे चड्या नाहीत त्यांना.
लेकरला पॅन्ट एकच काढला. तसे भोंगळे लेकरं झोपायला मला.
अजून ह्याच्यामध्ये जवळपास सरपण भरायचं राहिले, आता सरपण एक वायरच्या जवळ होणार आहे.
वायर.
मंडळी आता साडेआठ वाजलेत सकाळचे. आता आम्ही सध्या कंधारला आलाव, म्हणजे नांदेड जिल्ह्यातलं कंधार हा तालुका आहे. गाडी रात्री आपली कर्नाटकमधून कमलनगर, उदगीर, जाम, जळकोट करीत आता कंधारला आली. रात्री शूट करायचं होतं पण अंधार पडल्यामुळं काय आपल्या कॅमेऱ्यातून तेवढं चांगलं दिसत नाही, त्याच्यामुळं मी शूट केलेलं नाही. तर आत्ता हे कंधारच्या पाठीमागं एक हॉटेल आहे, तिथं चहा पाणी कुणी नाश्ता वगैरे करायला आमची गाडी थांबली होती. हे पाहू शकता सगळ्या लेबरनं आता चहा पाणी केलं, नाश्ता वगैरे. आणि हे रस्ता जे जातंय मेन हायवे, हे कंधारला जातंय, पाहू शकता. तर रात्री आम्ही एका पेट्रोल पंपवर जामच्या पुढं थोडं रात्री आराम केला होता, म्हणजे झोपला होता. तर हे पाहू शकता माझ्या पाठीमागं गाडी आहे उभा. मुकादम ते आता फडाचं नियोजन लावायला लागलेत. आम्हाला ज्या फडासाठी जायचं होतं ते फड गेला. तर चला आता.
ए.
गेला ना मामा.
मंडळी, आत्ता नऊ वाजलेत सकाळचे. चहा पाणी नाश्ता वगैरे करून गाडी कंधार फाट्याच्या थोडं पुढं आली आणि आमचं सरपण हे सगळं खाली पडलं. पडलं म्हणजे फलक्याची एक साखळी तुटली, कारण आपल्या गाडीमध्ये पसारापेक्षा जास्त सरपणाचा लोड आहे. हो का, हे हायवे आहे मेन नांदेड जाणारा, नांदेड आणि कंधार रोड आहे हे. नांदेड आपल्यापासून फक्त तीन ते चार किलोमीटर दूर आहे आणि रस्त्यामध्येच आमचा सगळा घोळ होऊन बसला. आता इथं सरपण बांधायला जवळपास दोन अडीच घंटे जातात आणि इथून जाऊन ऑफिसवर बसायचं कारखान्याच्या, तिथून पुन्हा फड भेटतंय का नाही की जर भेटला तर तिथून पुढे फडावर जायचं, पुन्हा पसारा वगैरे ठेवायचा. म्हणजे आज दिवस आमचा ह्याच्यातच जातंय म्हणायचं आजचा पण. तर आता हे सरपण वरून खाली पडल्यामुळं भारे सगळे ढिले झालेत, मोकळे. ते आता बांधाबांधी करायची चालू आहे. हे एक साईड सगळीच पडली, पाहू शकता. मंडळी, आत्ता सध्या आम्ही नांदेडच्या ब्रिजच्या थोडं अलीकडं उभा आहे गाडी आमची, कारण रस्ता माहिती नाही. हे ड्रायव्हर विचारायला लागला ह्याला त्याला. सध्या आम्ही सगळे लेबर गाडीतच आहोत.
मिरच्या थोडा बरोबर.
गंगा गंगा खेळून
पाणी
ही गोदावरी नदी.
गोदावरी नदी आहे.
हा,
स्वतः मोबाईल गोदावरी नदी निघाली. गोदावरी नदी.
ह्याच नदीला आणून आपल्या इकडं म्हणजे राखा ते टाकते तिकडं.
हिरवं गारच आहे.
अरे गुरुद्वारा आहे ते वरचा, आता गुरुद्वारा आहे ते. मला वाटलं मस्जिदच आहे काही.